सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आज आहे 16 जून. तर आजच्या दिवशी पहा, आपली जी जिल्हा परिषदची मुलं आहेत ती शाळेमध्ये नोंदणी झाली आहे. त्यामुळे ती मुले ज्यांची 6 वर्ष पूर्ण नाहीत परंतु जिल्हा परिषदला त्यांचे ॲडमिशन झालेले आहेत, म्हणजे 5.5 प्लसच्या पुढील काही विद्यार्थी आपले जिल्हा परिषदला गेलेले असतात, त्यांची नावाची नोंदणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालेली असते. तर अशा विद्यार्थ्यांचं आपण काय करायचं याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर पहा, जी तुमची बालके ज्यांना 6 वर्ष पूर्ण नाहीत परंतु जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यांची नावाची नोंदणी झाली आहे, अशा बालकांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला हा चेंज आजच करून घ्यायचा आहे. तसेच जी तुमची बालके प्रायव्हेट शाळा म्हणजे इंग्लिश मिडियमच्या शाळेत, खाजगी शाळेत ज्या बालकांचे ॲडमिशन झाली आहेत त्यांच्या देखील प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला हा बदल करायचा आहे. परंतु ज्या मुलांची तुम्हाला खात्री आहे पूर्णपणे की जिल्हा परिषदची तर 100% मुलांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही हा बदल करून घ्या, परंतु जी खाजगी शाळेतील मुलं आहेत म्हणजेच इंग्लिश मिडियमची मुलं आहेत त्यांच्या प्रोफाईलमध्ये हा बदल करताना तुम्हाला जर एखाद्या बालकाविषयी पूर्णपणे खात्री असेल की ते बालक पुन्हा आपल्याकडे येणार नाही याची खात्री असेल तरच त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला हा बदल करायचा आहे. तर हा बदल का करायचा आहे? तर हा बदल याच्यासाठी करायचा आहे की आपल्याला ते जे बालक आहे ते इतर शाळेमध्ये जात आहे असं त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच ते बालक अंगणवाडी केंद्रामध्ये येत नाही आहे. म्हणजे पहा, इथं जाऊन तुम्हाला इथं जे बालकं दिसत आहेत हे पाठीमागच्या वर्षी यांच्या प्रोफाईलमध्ये बदल केलेला आहे, म्हणजे जेव्हा यांचं इतर शाळेमध्ये ॲडमिशन झालं होतं तेव्हा. तर पहा, या बालकांची आपल्या ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये नोंदवलेली बालकं आहेत त्यांची दोन्ही ठिकाणी ह्या उपस्थिती दिसत आहे, परंतु या बालकांची इथं एकाच ठिकाणी म्हणजे उपस्थितीमध्ये फक्त ह्या बालकांची यादी दिसत आहे. आणि इथं काय म्हणत आहे, SNP इच्छुक नाही, म्हणजे जे याचा अर्थ SNPसाठी इच्छुक नाही म्हणजे खाऊसाठी जे पूरक पोषण आहार आहे त्याच्यासाठी ही बालकं इच्छुक नाहीत. आपण त्यांच्या प्रोफाईलमध्ये असं पण सिलेक्ट केलेलं असं आहे पहा. आणि तुमची आता जी बालकं जाणार आहेत जिल्हा परिषदला त्यांच्या देखील प्रोफाईलमध्ये तुम्ही खात्री करायची आहे की त्यांचं HCMसाठी नकार आहे असं तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. पण त्यानंतर पहा, ही जी बालकं आहेत इंग्लिश मिडियमला किंवा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जाणारे त्यांच्या उपस्थितीला सुद्धा यापूर्वी नावं येत नव्हती पहा, पण या काय पाठीमागच्या अपडेटपासून ही नावं येत आहेत. खरं तर उपस्थितीसाठी सुद्धा या बालकांची नावं यायला नको आहेत, कारण की ही बालकं जर इतर शाळेमध्ये जात असतील तर अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थित कशी राहू शकतात? आणि SNPसाठी पण या बालकांची उपस्थिती नाही आहे. परंतु जेव्हा ही बालके इथूनही अपडेट कदाचित येईल किंवा नाही येणार, परंतु या बालकांची उपस्थितीमध्ये सुद्धा यादी दिसण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण इतर शाळेमध्ये जाणारी बालकं आहेत. तर हा बदल तुम्हाला कसा करायचा आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमधून. तर काय करायचं आहे तुम्हाला, जी बालकं तुमची सुरुवातीला काय करा, जे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ZPमध्ये जी बालकांची ॲडमिशन झाले आहेत अशा बालकं तुमची निवडा. त्यानंतर त्या बालकांच्या प्रोफाईलमध्ये जावा. तर मी तुम्हाला एका बालकाचं माझ्या करून दाखवते. पहा, हे बालक आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, याच्यामध्ये ते जे 3 डॉट्स आहेत त्याच्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर प्रोफाईल अपडेट करा, इथं जायचं आहे. प्रोफाईल अपडेट करा याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला फक्त काय निवडायचं आहे, इथं पहा 2 दिसत आहेत, मूल कोठे जाते. तर इथं आपण काय पूर्वी सिलेक्ट केलेलं आहे अंगणवाडी केंद्रामध्ये, कारण ते बालक या आजपर्यंत अंगणवाडी केंद्रामध्ये येत होता आणि आज कुठे याचं ॲडमिशन झालं आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, म्हणून तुम्हाला आता दुसरा हा पर्याय निवडायचा आहे. तर आपण निवडूया. पहा, या अंगणवाडी केंद्रामध्ये हे झालेलं आहे, कॅन्सल झालेलं आहे आणि शाळेमध्ये हे बालक याचं झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जर तुमच्या अशा प्रकारे तुम्ही बदल करून देखील काही काही वेळेस बालकांचा तुमच्या बदल होत नाही पहा, तर ते का होतं, तर तुम्हाला हा जो प्रकार आहे तुमचा निवडायचा काही बालकांचा राहिलेला असतो, माझा देखील इथं राहिलेला आहे पहा, रहिवाशाचा प्रकार आणि बालक अपंग आहे का, ते या गोष्टी दोन तुम्हाला जर तुम्ही त्या बालकांच्या निवडल्या नसतील तर तुम्हाला निवडूनच पुढे जायचं आहे. तर पहा, हे शाश्वत आहे, हा लाभार्थी तात्पुरता नाही आणि हे अपंग नाही आहे म्हणजे दिव्यांग नाही आहे हे बालक, म्हणून इथं नाही असं सिलेक्ट केल्यानंतर समाविष्ट करावरती जावा. याच्यावरती गेल्यानंतर पहा, हे बालक इकडं हजेरीमध्ये SNPसाठी नकारामध्ये आले आहे का ते आपण चेक करूया.
तर आणखीन तर हे बालक इथं दाखवत नाही आहे SNPसाठी नकार, परंतु आपण एक आणखीन खात्री करू शकतो. त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन जो THRचा पर्याय आहे, म्हणजे HCM व THRचा जो पर्याय आहे त्याच्यावरती आपण जाऊन पाहू शकतो. तर पहा, हे बालक आहे, हा जो पर्याय आहे 2 नंबरचा, याच्यावरती आपल्याला जायचं आहे THR SCM पर्याय. तर याच्यावरती आपण जाऊन पाहूया. तर पहा, याचं हो म्हणून सिलेक्ट करण्यात आलेलं आहे, परंतु हे बालक आता जिल्हा परिषदच्या शाळेत गेल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नकार असं करायचं आहे आणि रद्द नाही, सॉरी, पुष्टी करायची आहे. पुष्टी करा. पुष्टी केल्यानंतर हे बालक आता याचा आहारासाठी नकार आहे असं याचं निवडलं गेलं आहे. आता आपण पाहूया हे हजेरीमधून गेलं आहे का, म्हणजे SCMसाठी SNPसाठी नकारामध्ये हे बालक आलं आहे का. आता सध्या तर हे बालक दाखवत नाही आहे, परंतु कदाचित लॉगआउट झाल्यानंतर हे बालक SNPसाठी नकारामध्ये दिसेल. परंतु तुम्ही तुमच्या सर्व बालकांमध्ये जे की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आज ॲडमिशन झालेत आणि ज्या बालकांची तुम्हाला खात्री आहे की ते इंग्लिश मिडियमला त्यांचं ॲडमिशन झालं आहे आणि ते परत येणार नाहीत, आणि ज्या ते अशी बालकं तुम्ही त्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन शाळा निवडा आणि HCMसाठी नकार नकार असं सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला ज्या बालकांविषयी कन्फ्युजन आहे, म्हणजे की हे बालक जाऊ शकतं आणि परत येऊ शकतं किंवा याचं कन्फर्मेशन नाही की काही तिथंच राहील म्हणून, तर अशा बालकांसाठी तुम्ही थोडं थांबा, त्यानंतर 8 दिवस वेळ घ्या. त्यानंतरच तुम्हाला समजेल की ते बालक कंटिन्यू खाजगी शाळा करणार आहे की परत अंगणवाडी केंद्रामध्ये येणार आहे. कारण काही काही वेळेस बालकं सुरुवातीला शेजारच्या मुलांसोबत गाडीमध्ये जातात आणि त्यानंतर घरी बसतात. त्यामुळे 8 दिवस तुम्ही पहा आणि जर त्या बालकाचं ॲडमिशन झाल्याची खात्री त्यांच्या पालकाकडून झाल्यानंतर तुम्ही त्या देखील बालकाच्या प्रोफाईलमध्ये शाळा निवडा आणि HCMसाठी नकार निवडून घ्या. म्हणजे तुमच्या हजेरीमधून ह्या बालकाचा HCMला नकार होईल.
हीच आणि जे बालकं आज तुमची जिल्हा परिषदमध्ये नोंदणी झाली आहे त्या बालकांच्या प्रोफाईलमध्ये मात्र आजच चेंज करून घ्या, कारण की काय होणार आहे, तुम्ही जर हा बदल नाही केला तर तुमची पटसंख्या जास्त होणार आहे आणि तुमची उपस्थिती त्याप्रमाणे कमी येणार आहे आणि उपस्थितीचं तुमचं जे टक्केवारी आहे ती अतिशय खाली येणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, जर तुमची जास्त बालके जिल्हा परिषदेमध्ये नोंदवली गेली असतील, खाजगी शाळेमध्ये गेले असतील तर त्यांना आजच तुम्ही त्यांच्या प्रोफाईलमध्ये हा बदल करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं टक्केवारी पर्सेंटेज एकदम खाली येणार नाही आहे. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण माहिती काहीतरी मिळाली आहे व्हिडिओमधून असं वाटलं तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ माझा पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.